ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, उद्या दीप अमावस्या. आता खूप मंडळींना दीप अमावस्या म्हणजे माहीत नाही. तर ही अमावस्या म्हणजे आषाढ महिन्यातील अमावस्या असते आणि ह्या अमावस्या झाल्यानंतर श्रावण महिना सुरू होतो, आरंभ होतो. तर ही दीप अमावस्या आपल्या जीवनासाठी फार महत्वाची आहे. कशी महत्वाची? की आता आपल्या जीवनातील जो अंधकार आहे तो दूर होऊन आता आपलं जीवन प्रकाशमय होण्यासाठी ही अमावस्या. मग या अमावस्याला आपल्याला करायचंय काय? तर ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी हा तोडगा करायचा आहे आणि ही दीप अमावस्या पण साजरी करायची आहे. आपल्या घरातील काही दारिद्र्य असतं, समस्या असतात, त्या दूर होण्यासाठी ही दीप अमावस्या फार महत्वाची आहे. तर समजा शहरातील काही मंडळी आहेत, त्यांना आता नदी किनारी अथवा समुद्रावर, तलावात जाता येणार नाही, तलावाकडे जाता येणार नाही. पण काही मंडळींना शक्य आहे त्यांनी या अमावस्या दिवशी जमलं तर सहसा सायंकाळी करायचं असतं, पण तुमच्या सोयीनुसार केलं तरी चालेल. पण शक्यतो बारा दुपारी बाराच्या नंतर सात दिवे, गव्हाच्या पिठाचे सात दिवे बनवायचे. त्याच्यात तूप वाती, तुपाचे फुलवात म्हणतात आपण त्यांना, त्या वाती बनवायच्या. आणि आता पूर्वी काय होतं, पळसाचे द्रोण करायचे, पण आता पळस भेटतेत न भेटतेत, भेटले तर चांगली गोष्ट आहे, नाही भेटले तरी आपल्याला रेडीमेड द्रोण भेटतात, मार्केटमध्ये द्रोण भेटतात. त्या द्रोणामध्ये ते दिवे ठेवायचेत. अगोदर त्यांची पूजा करायची आपल्या ताटामध्ये व्यवस्थित घेऊन अथवा खाली मांडून जमिनीवर व्यवस्थित साफसफाई करायची, त्याची पूजा करायची, त्यांना हळदी कुंकू भस्म वगैरे लावायचं, नमस्कार वगैरे करायचा आणि ते द्रोणामध्ये दिवा ठेवून ते द्रोण पाण्यामध्ये असं सोडून द्यायचंय, एक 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 एक, आणि पाण्यामध्ये पूर्ण गेल्यानंतर परत एकदा नमस्कार करायचा.
हे झालं तोडग्यातलं. म्हणजे हे काय होतं की आपल्या घरातील दारिद्र्य, आपल्या काही समस्या, काही अडचणी या दूर होतात. आणि ज्यांना शक्य नाही जाणं त्यांनी कमीत कमी घरामध्ये सात दिवे लावा, आपल्या गव्हाच्या आता पिठाचे जसे सांगितले तसे त्यांची पूजा करा आणि नमस्कार करा आणि आपलं काय आहे जप वगैरे अशा गोष्टी घरातल्या घरात बी करा. ज्यांना शक्य त्यांनी सांगितलं तुम्ही नदी किनारी अथवा समुद्र तलावात कुठेही जा. तर अशा पद्धतीनं आपल्याला ही दीप अमावस्या साजरी करायची आहे आणि आपल्या घरातलं दारिद्र्य दूर करायचं आहे. घरात काही समजा बरकत नसते, काही नसतं, हे सर्व व्यवस्थित होतं हे अमावस्या केल्यानंतर. तर मंडळी आता हे झालं दीप अमावस्या. आणि तुम्हाला प्रत्येकाला सांगत असतो की घरी तुम्ही तुमच्या घरामध्ये जे पूर्वदोष असतो, पितरांचा दोष असतो, त्याच्यामुळे आपली प्रगती खुंटते, आपल्याला अपयश येतं, घरामध्ये कलह वाढतो. अशा वेळी आपल्याला घरामध्ये अमावस्या दिवशी नारळ फोडायचं असतं आणि दोन पोळ्या वगैरे एक ताट बनवायचं असतं, थोडं गोड गोड पदार्थ, आणि तो घास दोनदा दोनदा मोडून दक्षिणेकडे बसून नमस्कार करायचा आणि ते ताट आपल्या गच्चीवर पत्रेवर ठेवायचं. अधिक माहितीसाठी तुम्हाला ह्या हा व्हिडिओ आहे अमावस्याचा, म्हणजे कसं करायचं त्याच्याबद्दल तुम्हाला मेसेज करा, मी तुम्हाला तो पाठवेल बी. मी शॉर्टकटमध्ये बोललोय फक्त. तर याच्यामुळं आपल्या पितरांचा जो त्रास आहे तो दूर होतो, पितर तृप्त होतात, आपल्याला आशीर्वाद देतात. यासाठी हा तोडगा एक करायचा असतो. तर मी जास्त वेळ घेत नाही तुमचा, कारण उद्या अमावस्या आहे. आपल्या मंदिरात समजा अन्नदानाचा कार्यक्रम असतो, पूजाचा कार्यक्रम असतो, पितरांसाठी नैवेद्य असतो, या गोष्टी करायच्या असतात. त्याच्यासाठी आता मला त्या कामात गुंतायचंय, सामान वगैरे काही असे इकडे तिकडे बघायचंय आणि त्या कार्यक्रमाची तयारी करायची असल्यामुळे मी इथेच तुमच्या समोर आता निरोप घेतोय आणि परत भेटतोय. पण त्यापूर्वी तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला या अमावस्येसाठी तुम्हाला काही दान धर्म, अन्नदानासाठी काही दक्षिणा वगैरे जर पाठवायची असेल तर तुम्ही हे जे नंबर आहे आपला फोनपेचा, त्याच्यावर तुम्ही दक्षिणा वगैरे पाठवू शकतात पितरांच्या नावांसाठी. तर असो, आता आपला निरोप घेतो आणि परत भेटतो. आता उद्या जमलं तर भेटेल, नाहीतर परवाच्या दिवशी श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.